कोविड काळात खिचडीमध्ये घोटाळा, बॉडीबॅग खरेदीमध्ये घोटाळा करणारे खरे भ्रष्टाचारी असून त्यांना शिवसेनेचे मुख्य नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती टीका टिप्पणी करण्याचा अधिकार नसल्याचा हल्लाबोल शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी आज उबाठा गटावरती केला आहे. ठाण्यातील आनंद आश्रम येथील आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. तर खासदार नरेश म्हस्के म्हणाले, आपण महापौर असताना ठाणे महापालिकेने कोरोना काळामध्ये तीनशे पन्नास रुपयांची बॉडी बॅगची खरेदी केली, मात्र त्याच कंपनीची बॉडी बॅग मुंबई महापालिकेने सात हजार रुपयांना खरेदी केली. खिचडी घोटाळ्यामध्ये सूरज चव्हाण हा जेलमध्ये गेला, तो कोणाचा मित्र आहे? पत्रचाळ घोटाळ्यात संजय राऊत जेलमध्ये गेले, त्यामुळे भ्रष्टाचार करणाऱ्यांना शिंदे यांच्यावरती बोलण्याचा आणि टीका करण्याचा अधिकार नाही, असं खासदार नरेश म्हस्के यांनी खडसावलं आहे.
त्यामुळे ज्यावेळी तुमच्या हातात सत्ता होती, मध्यंतरीच्या काळामध्ये जेव्हा मुंबईत पाणी तुंबलं त्यावेळी आदित्य ठाकरे यांचा उत्तर होतं की निसर्गात झालेला बदल आहे, वातावरणात झालेला बदल आहे, त्यामुळे अशा काही गोष्टी घडतात. पाणी जेव्हा भरलं दोन हजार वीस असेल त्याच्यानंतर असेल, त्यावेळी आदित्य ठाकरे बोलले होते. आणि आता येत आहेत नारायण राणे साहेबांनी आत्ताच पत्रकार परिषद घेतली, त्यामध्ये त्यांनी पूर्ण चिठ्ठा वाचलाय त्यांचा, कशा पद्धतीने मुंबई महापालिकेमध्ये भ्रष्टाचार केला, कशा पद्धतीने मुंबईमध्ये स्कॅम केले, हा चिठ्ठा चपाटा आत्ताच नारायण राणे साहेबांनी वाचलेला आहे सर्व मीडियासमोर. आणि कुणाचं तुम्ही बोलताय? तुमचा जो साथीदार आहे सूरज चव्हाण, तुमचा P A cum all in round तुमचं सगळं, कुठल्या विषयामध्ये आता अटक होता? अरे तुम्ही खिचडीमध्ये भ्रष्टाचार केलात. सूरज चव्हाणनी केला का भ्रष्टाचार? त्याच्यामध्ये कोण कोण होतं? पत्राचाळ, केवढा मोठा घोटाळा, संजय राऊत आतमध्ये गेले. अहो, मृत बॉडीवरती ज्या प्लास्टिकच्या बॅग टाकायच्या, मी महापौर होतो, साडेतीनशे रुपयाला आम्ही त्या बॅग घेतल्या. आपण मुंबई महानगरपालिकेमध्ये सात हजार रुपयाला तीच बॅग, तीच कंपनी, भ्रष्टाचार आपण केलाय. तुम्हाला एकनाथ शिंदेबद्दल बोलायचा अधिकार कोणी दिला?